हाय, नमस्कार, मी पूजा, मराठी मनोरंजन वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर कलर्स मराठीवरती बिग बॉस मराठीचा नवीन सीझन खूप दणक्यात सुरू झाला आहे. सगळे स्पर्धक अगदी जीव तोडून खेळतायत, पण काहींचा गेम खरंच दिसतोय का? आणि अशाच एका सदस्याबद्दल मी आज बोलणार आहे, तो म्हणजे घनश्याम. तर chota pudhari म्हणून घरात गेलेला हा घनश्याम खरंच त्याचं पुढारी पण दाखवतोय का? मला तर मात्र तो फक्त अरबाज आणि निक्कीच्या मागे पुढे आणि सतत त्यांच्या मध्ये मध्ये करताना दिसतोय. त्याच्यामुळे त्याचा कोणताच गेम कधीच दिसून येत नाहीये असं मला वाटतं. आणि फक्त आईबाबांच्या मागे मागे केल्यासारखं तो अरबाज आणि निक्कीच्या मागे मागे दिसतोय. त्याला कोणीतरी सांगा की शेवटी अरबाज आणि निक्की एकमेकांना सेव्ह करायची वेळ आली की एकमेकांनाच करणार आहेत. अरबाजला पॉवर कार्ड मिळाल्यानंतर सुद्धा अरबाजने निक्कीला सेव्ह केलं आणि तेव्हा छोट्या पुढारीचा चेहरा पडला होता. पण हेच पुढे जाऊन सुद्धा होणार आहे हे सुद्धा त्याला कळलं पाहिजे. नुकत्याच झालेल्या बेबीला हातात घेऊन फिरण्याच्या टास्कमध्ये जान्हवीकडून जेव्हा घनश्यामने ते बाळ हातात घेतलं तेव्हा जान्हवीने त्याला अगदी दरडावून ओग्ग माझं बाळ, ओग्ग माझं बाळ, इतकंच बोल, जास्त काही बोललास तर बघ, असं अगदी दरडावून सांगितलं. पण तेव्हा मात्र घनश्याम एकाही शब्दाने तिला बोलला नाही की तू माझ्यावर दादागिरी करू नकोस किंवा तू मला काय बोलायचं ते सांगू नकोस, असं एका शब्दानेही तो बोलला नाही. मात्र अंकिताचा त्याला धक्का लागला असेलही किंवा नसेलही, पण तो अगदी चिडून चिडून मला अंकिताने मारलं, मला अंकिताने मारलं बोलायला लागला. असं कोण करतं? त्यामुळे तो जान्हवी आणि निक्की आणि अरबाज आणि वैभव यांचं किती ऐकतो आणि त्यांच्याच मताप्रमाणे किती चालतो हे दिसून येतं. आणि त्याच नंतर अंकिता आणि धनंजयमध्ये सुद्धा घनश्याम किती खोटं बोलतो आणि त्यावरून अंकिताची झालेली चिडचिड तिने अगदी छान व्यक्त केली. बरं, एवढं करून अरबाज आणि निक्कीच्या विरोधात जाऊन घनश्याम काही बोलणार नाही हे तर खरं, हे नक्कीच. पण आईवडिलांविषयी, घरच्यांविषयी भावनिक काही शेअर करायचं म्हटलं की हा निक्की आणि अरबाजकडे नाही जात, हा येतो धनंजय, सूरज, पॅडीदादा यांच्याकडे. का? कदाचित त्यालाही माहिती आहे की निक्की आणि अरबाजला अशा भावनिक गोष्टी ऐकण्यामध्ये काहीही रस नाहीये. मागे एकदा घनश्याम सूरजला म्हणालेला की अशा लोकांच्या सोबत जा जे पुढे जाऊन काहीतरी करतील. जस्ट because अरबाजची ताकद आहे, निक्कीचा आवाज आहे, म्हणजे ते पुढे जाऊन खूप काहीतरी छान करू शकतील आणि म्हणून तू त्यांच्यासोबत आहेस का? तर तुझा याच्यामध्ये गेम कुठे दिसतोय हे सुद्धा सगळ्यांना नक्की दाखवून दे घनश्याम. शेवटचंच, गेल्याच भाऊच्या धक्क्यावर वर्षाताईंनी घनश्यामला हॅशटॅग जोर का झटका हे त्याच्या मुद्देसूद बोलण्यावरून त्याला हॅशटॅग दिलं.
पण खरंच त्याचं बोलणं हे अगदी मुद्देसूद वाटतं का दरवेळी? मला तर ते कधी कधी फारच आगाऊपणाचंही वाटतं. असो, तर bigg boss marathi सुरू होऊन आता 15 दिवस झालेत आणि घनश्यामचा ओव्हरऑल हा सगळा गेम आपण आता बघतोच आहे आणि पुढे तो कसा असणार आहे हे बघण्यासाठी सगळेच खूप उत्सुक असतीलच. त्यामुळे bigg boss marathi पाहत राहा रोज रात्री 9 वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि जिओ सिनेमा ॲपवर कधीही आणि विनामूल्य. आणि बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेटसाठी मराठी मनोरंजन वाहिनीला सबस्क्राईब नक्की करा.